नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये असे होणार आहे की आता सुखदासमोर शेवटी तिने प्लॅन केल्यामुळे सार्थक आणि आनंदीचे सत्य आलेले असते आणि शेवटी सार्थकच्या मनात अजूनपर्यंत आनंदीच्या विषयी किती प्रेम आहे हे सुखदाला समजलेले असते, अगदी तिने केलेल्या प्लॅनप्रमाणे. परंतु आनंदी मात्र का अशी वागते, यामागचे काय सत्य असेल हे सर्व जाणून घेण्यासाठी सार्थक म्हणतो की सुखदा, आता तुला माझी मदत ही करावी लागेल. तेव्हा मात्र सुखदा म्हणत असते की हो, एक वेळेस कल्याणीताई तुला सत्य सांगण्यासाठी ही घाबरत असेल, परंतु मी मात्र तिच्याकडून हे सत्य वधवून घेईलच. परंतु सुखदाला जे धमकीचे फोन येत असतात असे आनंदी आणि बाकी सर्वांना वाटत असते, परंतु तो एक सुखदा, विशाल, सार्थक या तिघांचा प्लॅन असतो. शेवटी विशालकडून सुद्धा सार्थक आणि विशालने जे काही सत्य आहे ते काढून घेतलेले असते, कारण त्या दोघांनी असा एक प्लॅन केलेला असतो की विशालकडून आता सर्व काही सत्य शेवटी काढून घ्यायचेच, कारण विशाल आता आपल्यालाच खरं सांगू शकतो की त्याचं आणि आनंदीचं लग्न होणार आहे की नाही. तेव्हा मात्र आनंदी आणि विशाल लग्न करतात का हे जाणून घेण्यासाठी सुखदा आणि सार्थक हे विशालकडे येतात. तेव्हा विशालला म्हणत असतात की चल आपण तुझे आणि आनंदीचे लग्नसुद्धा आमच्या मंडपात एकत्र करूयात. तेव्हा मात्र विशाल हा थोडासा घाबरतो आणि तो म्हणतो की नाही. तर लगेच सार्थक त्याला विचारतो की नेमकं हा काय प्लॅन होता आणि कल्याणी मॅडमने तुला हे सर्व का करण्यासाठी सांगितले होते. तेव्हा विशाल जो काही झालेला प्रकार आहे की कल्याणीताईंनी त्याला का असे करण्यासाठी सांगितले आणि सुखदा मॅडमचे जे लग्न सार्थक सरांबरोबर होईल अशी कल्याणीताईचीच अपेक्षा होती, पण त्या का असे वागतात आणि यामागे वागण्याचे काय कारण असेल त्यांनी पण मला आत्तापर्यंत सांगितले नाही, परंतु त्यांनी मला त्यांच्यासोबत प्रेमाचे नाटक करण्यासाठी सांगितले होते आणि आपण एकमेकांसोबत लग्न करतोय, एकमेकांची ओळख आहे असे त्यांनी मुद्दाम तुमच्यासमोर नाटक केले होते. तेव्हा सार्थक आणि सुखदाला तर आनंदीचे हे प्लॅनबद्दल तर समजते, परंतु कल्याणीताई म्हणजे आनंदी का असे वागत असेल, या वागण्याचे तिच्यामागचे कारण काय असेल हे सर्व माहिती करून घेण्यासाठी सार्थक, सुखदा, विशाल एक प्लॅन करतात आणि त्या प्लॅनप्रमाणे शेवटी सुखदा ही गायब झालेली असते. तेव्हा त्या अगोदर सुखदा गायब झाली म्हणून घरातील सर्वजण हे सुखदा कुठे गेली असेल हा सार्थक मुद्दाम घरी येतो आणि घरी आल्यानंतर आनंदी जेव्हा घरी येते तेव्हा आनंदीला विचारतात की अगं सुखदा कुठे गेली असेल. तेव्हा आनंदी म्हणते की माहिती नाही, परंतु मी तिचा तर फोन ट्राय करण्याचा खूप प्रयत्न केला परंतु तिचा मोबाईलसुद्धा बंद लागतो. तेव्हा आनंदी आणि आदर्श सुधा या सर्वांना खूप धक्का बसलेला असतो की सुखदा नेमकं कुठे गेले असेल आणि तिला तर सत्य माहिती झाले असेल की काय याची सुधाला भीती असते आणि आनंदीला सुद्धा. परंतु सुधाला एकच भीती असते की जर आनंदीला मी घराच्या बाहेर काढून दिले होते आणि हे जर सार्थक आणि सुखदाला जर समजले तर खूप मोठा अवघड प्रश्न होईल आणि आनंदीबद्दल जर सुखदाला कोणी सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर खरंच सत्य शेवटी बाहेर येईलच याची सुधाला भीती असते. परंतु सार्थक आणि सुधाचा नातं टिकवण्यासाठी आनंदी मुद्दाम हे सर्व खोटं सांगत असते आणि सुखदा आणि सार्थकला एकत्र करून तिला शेवटी येथून कायमची निघून जायचे असते. सार्थकच्या आयुष्यात तिला यायचे नसते, कारण असे सुधाचे म्हणणे असते. म्हणून सुधाचे सर्व काही ऐकते आणि शेवटी ती सार्थक आणि सुखदा या दोघांचे लग्न करण्यासाठी खूप झटपटत असते. परंतु नियतीच्या मात्र मात्र मनात वेगळे काही असते आणि शेवटी सार्थकला तर माहिती होतेच, परंतु सुखदाला सुद्धा माहिती झालेली असते की आता मी सार्थकच्या आयुष्यात नाही येऊ शकत. पण त्यासाठी त्या आनंदी आणि सार्थक या दोघांना एकत्र आणण्यासाठी मलाच आता काहीतरी प्लॅन करावा लागेल आणि या प्लॅनमध्ये ती सार्थकची मदत घेते आणि ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सुखदा गायब होते. तेव्हा मात्र घरातील सर्वांना खूप टेन्शन येते आणि टेन्शन आल्यानंतर सुखदा नेमकं कुठे गेली असेल आणि तिच्या आई आणि वडिलांकडे तर ती गेली नसेल ना, म्हणून सुधा लगेच आनंदीला फोन करण्यासाठी लावते. तेव्हा मात्र आनंदी ही फोन लावते. तेव्हा विभा आणि विद्याधर सर हे घाईने तातडीने तिकडे निघून येतात. तेव्हा मात्र त्यांना सुखदा कुठे गेली असेल हे कुणालाच माहिती नसते, परंतु सार्थक नेमकं सुखदा कुठे आहे त्याला सर्व माहिती असते. कारण आनंदी घर सोडून का गेली असेल आणि या घर सोडण्याचे काय कारण असेल हे सर्व त्यांना माहिती करून घ्यायचे असते. तेव्हा मात्र घरातील सर्वांना असे वाटत असते की आनंदीचे धमक्यांचे फोन येतात. आनंदी आनंदी तिला धमकावते की ती सार्थकबरोबर लग्न नाही करू शकत असा घरातील सर्वांचा गैरसमज होतो. परंतु आनंदीला सुद्धा माहिती नसते की हे सर्व सुखदा आणि सार्थक नाटक करतात, कारण तिला अजूनपर्यंत हेच माहिती नसते की सुखदाला सर्व कळले की काय आणि सार्थकला सुद्धा सर्व विशालने तर सांगितलेले असते याबद्दल सुद्धा आनंदीला काहीच माहिती नसते. म्हणून सुखदा गायब झाल्यामुळे सर्वांना टेन्शन येते. तर जेव्हा आबा काकू आणि विद्याधर सर येतात तर लगेच आबा काकू म्हणतात की माझी मुलगी कुठे गेली असेल आणि त्यांना माहिती होते की सुखदा गायब झाली तर त्यांना खूप टेन्शन येते. तेव्हा मात्र लगेच आबा काकू म्हणत असतात की आनंदी अगं सुखदा कुठे गेली असेल आणि ती आनंदी तिला का धमक्या देते, तिचे धमक्या देण्याचे काय कारण आहे, आनंदी सध्या कुठे आहे हे आपण शोधूयात, चल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवूयात. एक सुखदाला का ती धमक्या देत असेल, इतक्या दिवस तर ती सार्थकपासून 6 वर्ष लांब राहिली आणि आता सार्थक आणि सुखदा लग्न करतात, मग ती का मध्ये येत असेल, का ती धमक्या देत असून.
का घाबरवण्याचा प्रयत्न करत असेल म्हणजे तिला सुखदा आणि सार्थकचे लग्न होऊन द्यायचे नाही असे वाटत असेल. परंतु सुखदा हे आणि सार्थक जो प्लॅन करतात, कारण जो हा प्लॅन केल्यानंतर आनंदी ही शेवटी सर्वांसमोर आपले सत्य सांगेल असे त्यांना वाटत असते. म्हणून ते आभा काकू आणि विद्याधर सर यांच्यासमोर आनंदीचे सत्य कसे येईल हे काढण्यासाठी हा प्लॅन करतात आणि आनंदी का घर सोडून गेली असेल हे त्यांना कारण मुख्य शोधून काढायचे असते. तेव्हा मात्र जेव्हा आभा काकू आणि विद्याधर सर आलेले असतात तर वृंदाही आणि शलाका असतात तर त्या कायम आनंदीचे सत्य बाहेर काढण्यासाठी तर प्रयत्न करतच असतात. परंतु त्यांना तर आता एक मुख्य कारण होतेच की सुखदा गायब झाली आणि सुखदा गायब होण्यामागे आनंदीचा हात आहे असे त्यांना दाखवायचे असते. तेव्हा मात्र ह्या आल्यानंतर लगेच वृंदा म्हणत असते, सार्थकची पहिली बायको आहे आनंदी, तिने सुखदाला धमक्यांचे फोन केलेत. हे ऐकून तर आभा काकू यांना खूप मोठा धक्का बसतो. तर त्यांना सुखदाची खूप काळजी लागत असते की सुखदा कुठे गेली असेल, आनंदी का धमक्या देत असेल. तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येते आणि त्या सर्व कल्याणीलाच हे सर्व विचारत असतात की अगं सुखदा कुठे गेली असेल, कल्याणी तुलासुद्धा काही माहिती नाही का आणि ती फोनसुद्धा का घेत नाही. तर कल्याणी म्हणजे आनंदी म्हणते की आभा काकू तिचा फोन बंद लागतो, मी तर ट्राय करण्याचा खूप प्रयत्न केला परंतु गेल्या काही दिवसापासून ती जरा विचित्रच वागते, नेमकं तिला काय झाले असेल हे मला माहिती नाही. तेव्हा वृंदा जेव्हा सांगून जाते की आनंदीच्या धमक्यांचा तिला फोन येतो, तेव्हा मात्र जेव्हा हे सर्व सत्य ऐकून आभा म्हणते की चल कल्याणी आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात, कारण हा माझ्या मुलीच्या जीवन मरणाचा आणि आयुष्याचा प्रश्न आहे, जर तिचे काही बरे वाईट झाले तर मी कसे सहन करू शकत नाही, त्यामुळे चल. तेव्हा मात्र लगेच आनंदी ही शेवटी तिला आभा काकूंसमोर सत्य सांगावेच लागते की आनंदी ही तीच आनंदी आहे, सार्थकची पहिली बायको. आणि शेवटी ती सांगून जाते की थांबा आभा काकू, आपण पोलीस स्टेशनमध्ये नाही जाऊ शकत, मीच आनंदी आहे, सार्थकची पहिली बायको आनंदी सार्थक राजाध्यक्ष. ते ऐकून तर आभाला खूप मोठा धक्का बसतो आणि आता आनंदी इकडे आली आणि सार्थक आणि सुखदा या दोघांचे लग्न तर मोडते आणि आता आनंदी हीच कल्याणी आहे आणि कल्याणी आल्यामुळे खूप मोठा सत्याचा उलगडा शेवटी या सर्वांसमोर झालेला असतो. तेव्हा आता आनंदी घर सोडून का गेलेली आहे हे सर्व सत्य शेवटी सुखदा आणि सार्थक तर सर्वांसमोर घेऊन येणारच असतात, परंतु सुखदासुद्धा आपल्या प्रेमाचा खूप मोठा त्याग करून सार्थकच्या आयुष्यातून निघून जाणार असते. आणि शेवटी विद्याधर सर आणि आबा यांच्या मनासारखेच होते की सुखदा आणि सार्थकचे लग्न तर होत नाही, परंतु आनंदीला तिच्या आयुष्याचे सुख तर मिळतेच. तेव्हा आता आनंदी हीच कल्याणी आहे आणि कल्याणी हीच आनंदी आहे हे जेव्हा आभा काकू आणि विद्याधर सर यांना समजते तर आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.